राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. दुपारनंतर सर्व बाजार समितीत कांद्याची बाजार भाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून सोलापूर मार्केटमध्ये कांद्याला सर्वाधिक दोन हजार पाचशे रुपयांचा भाव मिळतोय. बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक ही वाढलेली असून सध्या कांद्याला आठशे ते सतराशे सत्तर रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळतो. बांगलादेशची कांदा निर्यात ही आता औपचारिकरित्या सुरू झालेली आहे. पहा शेतकरी मित्रांनो, सोलापूर समेत पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, येवला असेल, निफाड असेल, संगमनेर असेल, मंचर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर, आवक झाले बघा चार हजार सातशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी ओतूर पुणे, आवक झाली बघा नऊ हजार आठशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय त्या ठिकाणी एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार एकशे वीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर महत्त्वाची बाजार समिती म्हणजे मुंबई, विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते सोळा हजार तीनशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय बाराशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय एकोणीसशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे सोलापूर, आवक झाली बघा सतरा हजार आठशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती या ठिकाणी शेवगाव, आवक झाली बघा दोन हजार चारशे साठ क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय सोळाशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारात भेटतोय चोवीसशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी नाशिक, आवक झाली बघा दोन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीनशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अठराशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे लासलगाव, आवक झाली बघा नऊ हजार तीन क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय सहाशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय लासलगाव बाजार समितीमध्ये अठराशे वीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे निफाड, आवक झाली बघा सात हजार आठशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे कळवण नाशिक, आवक झाली बघा अठरा हजार सहाशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार रुपये प्रति क्विंटल. कांद्याला दर हा थोडा वाढलेला आहे. यानंतरची बाजार समिती म्हणजे अकोला अहिल्यानगर, आवक झाली बघा आठशे अठरा क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय एकवीसशे रुपये प्रति क्विंटल.